राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटनेची त्रैमासिक सभा संपन्न. राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटना अमरावतीची त्रैमासिक सभा अमरावती जिल्हा मराठी पत्रकार भवन, वॉलकट कंपाऊंड, अमरावती येथे आज सतरा जून सोमवार रोजी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधाकर चव्हाण काकासाहेब यांच्या अध्यक्षतेमध्ये संपन्न झाली. सर्वप्रथम दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले. सभेमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेत त्या कशा प्रकारे सोडवता येईल याकरिता मार्गदर्शन करण्यात आले. तसेच या वर्षामध्ये संघटनेद्वारे साध्य करावयाचे ध्येय धोरणाचा आराखडा सर्व पदाधिकाऱ्यास देण्यात आला. मागील वर्षाच्या खर्चास मान्यता तसेच या वर्षीचे नियोजन यावर सुद्धा सर्वांना माहिती देण्यात आली. आरोग्य कर्मचारी हिताकरिता सर्वांनी एकजूट राहण्याचा संदेश त्यांनी यावेळी दिला. याप्रसंगी राज्य संपर्क प्रमुख बी एम सरदार व अकोला विभागीय सरचिटणीस मंगेश मदनकर, जिल्हाध्यक्ष योगेश गवई, जिल्हा संपर्क प्रमुख रामेश्वर खोडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण निंबोरकर, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र नागपुरे, जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल दिवे, जिल्हा संघटक आश्लेष पाचघरे, तालुका अध्यक्ष कोमल मोलके, सुनील उके, दिलीप बागडे, विकी गायकवाड, तुषार राठी, सौरभ पाठक तसेच सर्व जिल्हा पदाधिकारी तथा तालुका पदाधिकारी, राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्रवीण निंबोरकर तर आभार प्रदर्शन कोमल मोलके यांनी केले.